सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. अतिशय आनंदाची बातमी, pik vima दोन हजार चोवीस सोबतच pik vima दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. pik vima दोन हजार चोवीस पंचवीसच्या सर्व लेटेस्ट अपडेट आणि कृषी विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या सर्व योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. पटकन सबस्क्राईब आणि लाईक करून टाकायचं आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया शेतकरी बांधवांसाठी सगळ्यात मोठी अपडेट pik vima वाटपासंदर्भात. पहा, राज्याचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून जो pik vima आहे, जो थकीत pik vima आहे, या पीक विम्यासंदर्भात मोठी घोषणा करण्यात आलेली होती एक आठ दिवसापूर्वी आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की आठ दिवसाच्या आतमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. आणि फायनली आता आपण पाहत आहोत की pik vima भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी अठरा हजार नऊशे रुपये अनुदान, अशा प्रकारची हेडलाईन आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येत आहे. आता ही तर झाली दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट, परंतु एक कृषी विभागाचं महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आहे pik vima दोन हजार पंचवीस संदर्भात जी नवीन योजना लागू झालेली आहे या योजनेसंदर्भात तुम्हाला ही माहिती असली पाहिजे, योजना काय आहे. त्याचबरोबर यासाठी जे नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे ते देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे, तर ते नोटिफिकेशन देखील आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आहे. माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेलं हे नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशनमध्ये काय माहिती आहे तर राज्य सरकारने जुन्या पीक विमा योजनेत सुधारणा करत नवीन pik vima योजना लागू केलेली आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान परिषद दिलेली आहे. तर सगळ्यात मोठी अपडेट आहे. पहा, राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन pik vima योजना लागू करण्यात आलेली आहे. यावर्षीच्या खरीप हंगामापासून ही योजना लागू झालेली आहे आणि यामध्ये जी महत्त्वपूर्ण माहिती आहे या योजनेसंदर्भात तर माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे की राज्य सरकारच्या वतीने जुन्या pik vima योजनेमध्ये सुधारणा केलेली आहे आणि ही योजना लागू केलेली आहे. पहिली जी योजना होती एक रुपयात एक रुपया भरून pik vima, या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झालेले आहेत आणि हे घोटाळे गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की आता नवीन योजना लागू झालेली आहे आणि त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यासोबतच सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांनी pik vima संदर्भात प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी पहा, त्यावर पुढे माहिती पहा. झारखंडने झारखंड या राज्याच्या माध्यमातून पुन्हा एक रुपयात यो एक रुपयात pik vima ही योजना सुरू केलेली आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नसल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. राज्यातील pik vima योजने योजनेत आत्तापर्यंत पन्नास टक्के ट्रिगर हे फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित होते. उर्वरित जे ट्रिगर्स आहेत ते N D N D R F आणि या ठिकाणी पाहू शकता शेतकरी बांधवांसाठी तर एस डी आर एफ यंत्रणेद्वारे नुकसान भरपाईसाठी वापरले जात होते. मात्र अनेक विमा कंपन्या आणि काही सी एस सी सेंटरमार्फत गैरप्रकार झाल्याचे आढळले आहे. कंपन्यांनीही तब्बल दहा हजार कोटीचा नफा कमावल्याचंही मंत्र्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. सरकार एवढा पैसा विमा कंपन्यांना देत असेल तर तोच पैसा थेट शेतकऱ्यांच्या शेतीतील भांडवली गुंतवणुकीसाठी का वापरू नये, असाही या ठिकाणी प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला आहे. आणि त्या नवीन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यल्प दरात पीक विमा कवच देण्यात येणार आहे. आता कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरायचा आहे, सोबतच कोणत्या पिकासाठी नवीन पीक विमा योजनेमध्ये किती पीक विमा संरक्षित रक्कम आहे, म्हणजेच एकूण किती पीक विमा तुम्हाला कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, किती हप्ता भरल्याच्या नंतर, या संदर्भात मी आपल्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिले नसेल त्यांनी पाहून घ्या. दोन हजार पंचवीससाठी जी पीक विमा योजना लागू झालेली आहे, या पीक विमा योजनेमध्ये प्रत्येक पीक निहाय संरक्षित रक्कम आणि त्याचा हप्ता शासनाच्या माध्यमातून जी माहिती आलेली होती ती माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून पाहिलेली आहे. आता pik vima दोन हजार चोवीस आणि पंचवीस संदर्भात अशा पद्धतीने कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. एक तर पहिला म्हणजे pik vima दोन हजार चोवीस संदर्भात त्यांनी जी घोषणा केलेली होती, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ दिवसामध्ये जमा करण्यात येईल, तर त्याला सुरुवात झालेली आहे. आणि आता राहता राहिला प्रश्न दोन हजार पंचवीसच्या पीक विमा योजनेसंदर्भात, तर या ठिकाणी pik vima दोन हजार पंचवीस संदर्भात देखील त्यांनी विधान परिषदेमध्ये माहिती दिलेली आहे. असं यासारख्याच pik vima दोन हजार पंचवीस चोवीसच्या अपडेट, कृषीच्या वेगवेगळ्या अपडेट, पी एम किसान, नमो शेतकरी आणि वेगवेगळ्या अनुदानाच्या ज्या योजना आहेत या योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, विसरला असाल तर सबस्क्राईब करून टाका. अशीच माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे.